त्यांना अभिवादन करण्यासाठी खऱ्या अर्थाने इथे जमलेलो आहोत. आणि या महामानवांना, या क्रांतिकारकांना अभिवादन करत असताना तुमच्या लक्षात एक गोष्ट आली असेल की काल 15 नोव्हेंबर होतं आणि 15 नोव्हेंबर म्हणजे भगवान बिरसा मुंडा यांची जयंती आणि ही जयंती संपूर्ण देशभरामध्ये मोठ्या जल्लोषात साजरी करण्यात आली.
बरोबर आहे.
मोठ्या जल्लोषात साजरी करण्यात आली. याचं कारण आहे की प्रत्येक शासकीय निमशासकीय कार्यालयामध्ये ती साजरी करण्यात आली आणि केंद्र शासनाने, इतर राज्य शासनाने शासकीय ते निमशासकीय कार्यालयात एक परिपत्रक काढून भगवान बिरसा मुंडा यांची जयंती संपूर्ण देशभर साजरी करा म्हणून आदेश दिले. आणि माझ्या या देशातल्या प्रत्येक नागरिकाला, त्या शासकीय कार्यालयामध्ये काम करणाऱ्या प्रत्येक भारतीयाला बिरसा मुंडा कळाला असेल की बिरसा मुंडा कोण होता आणि आदिवासींचं स्वातंत्र्य चळवळीमध्ये काय योगदान आहे. आणि म्हणून मी त्या सरकारच्या या चांगल्या कामाचं नक्कीच अभिनंदन करतो की संपूर्ण कालच मला सर आज या ठिकाणी आदिवासी समाज फाऊंडेशन टिटवाळा यांच्या वतीनं आयोजित आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे आणि आदिवासी जननायक भगवान बिरसा मुंडा यांची संयुक्त जयंती उत्सव सोहळा आणि या सोहळ्याच्या निमित्तानं आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष सरनोबत साहेब, त्यांच्या पत्नी, त्याचबरोबर आमचे मित्र आणि आदिवासी गायक संदीप गवारी, टिटवाळा पोलीस स्टेशनचे PI साहेब, त्यानंतर सर्व मान्यवर, सर्व समाज बांधव आणि उपस्थित आपण सर्व, सर्वप्रथम माझा आपल्या सर्वांना सादर प्रणाम. हर हर महादेव, जय आदिवासी. मला वाटतं
जे काही दिलं, बिरसा मुंडांनी जे काही दिलं, तंट्या मामानी जे काही दिलं, नाग्या कातकरीनी जे काही दिलं, अरे ते तरी टिकवाल का तुम्ही? ते तरी टिकवाल का? टिकवाल का? जीव लावून आपल्या मुलाला, जीव लावून आपल्या मुलाला राघोजी भांगरा शिकवाल का? जीव लावून आपल्या मुलाला राघोजी भांगरा शिकवाल का? कारण का नाही उद्याला काही खरं. बांधवांनो, आपलं आरक्षण हे आर्थिक निकषावर ठरवलं गेलं होतं. हळू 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 आपलं आरक्षण सुद्धा ही लोक काढायला पाहतात. आणि म्हणून बांधवांनो, आपण शिक्षण चळवळीत आलं पाहिजे. उद्या राघोजी भांगरे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, बिरसा मुंडा हे लढाई झगडे तलवारी काढून पैदा होणार नाही, तर उद्याचे राघोजी भांगरे, राघू नाया ठाकर हे चळवळीतून निर्माण होतील. आणि म्हणून नाही उद्याला काही खरं, हक्क काढाया लागलेत बरे, हात घातलाय घटनेवर, हात घातलाय घटनेवर, करा सतर्क आपली पोरे. करून अभ्यास वर्तमानाचा, करून अभ्यास वर्तमानाचा, सत्ताधाऱ्यांना झुकवाल का, सत्ताधाऱ्यांना झुकवाल का? जीव लावून आपल्या मुलाला राघोजी भांगरा शिकवाल का? जीव लावून आपल्या मुलाला राघोजी भांगरा शिकवाल का? जीव लावून आपल्या मुलाला बिरसा मुंडा शिकवाल का? कारण का शिकवा? अरे जे लोकांना मान्य नव्हते ते लोकमान्य झाले, ज्यांनी लोकांचा आत्मा दुखवला ते महात्मा झाले. अरे या सह्याद्रीमध्ये सातत्याने ज्यांनी रक्त आटवलं, सांडवलं, ते इतिहासात सरदार सुद्धा नाही झाले. आणि म्हणून ही क्रांती आपण ओळखली पाहिजे की आपण इतिहासात का आलो नाही, कुणी आपले पावलं पुसले, एवढा रक्त सांडून आपला वाटा या देशामध्ये किती आहे, आपली भागीदारी किती आहे. अरे एखाद्याचा एक माणूस, आपला एकही माणूस त्यांच्या कुठंच लागत नाही. बांधवांनो, अशी परिस्थिती आदिवासींवर आले की ज्या आदिवासींचे राजे होते त्यांनी व्यवस्था चालवल्या, परंतु बांधवांनो आज आदिवासींची परिस्थिती एवढी बिकट आहे की सांगण्यापलीकडे आहे. आणि म्हणून बांधवांनो.